दिनांक 24 ते 30 नोव्हेंबर दरम्यान गुजरात येथील राजकोट येथे सुरू असलेल्या 68व्या National School Games Swimming and Diving या राष्ट्रीय स्पर्धेत सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करताना डायव्हिंग या क्रीडा प्रकारात 17 वर्ष वयोगटात खेळताना 3 सुवर्ण पदकांसह हॅट्रिक साधली आहे. श्रावणी ही बाळे येथील ज. रा. चंडक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. या स्पर्धेत श्रावणीने महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केले. 26 नोव्हेंबर रोजी डायव्हिंगमधील हायबोर्डमध्ये खेळताना 227.15 गुणांसह श्रावणीने गोल्ड मेडल पटकावले. 28 नोव्हेंबर रोजी झालेल्या 3 मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये खेळताना 253.55 गुणांसह दुसऱ्या सुवर्ण पदकावर नाव कोरले. याच क्रीडा प्रकारातील 1 मीटर स्प्रिंग बोर्डची स्पर्धा 29 नोव्हेंबर रोजी पार पडली. यामध्ये श्रावणीने 226 गुणांसह तिसऱ्या सुवर्ण पदकाची मानकरी ठरली. या स्विमिंग व डायव्हिंग राष्ट्रीय स्पर्धेत देशातील महाराष्ट्र, तमिळनाडू, मध्य प्रदेश, कर्नाटक, पश्चिम बंगाल, केरळ, तेलंगणा, मणिपूर, गुजरात, गोवा, आसाम, हरियाणा, राजस्थान, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब या राज्यातील व KVS, CISCE, IBSSO, विद्याभारतीच्या मुलींनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत महाराष्ट्राला 22 गोल्ड, 18 सिल्वर, 15 ब्रान्झ असे एकूण 55 पदके मिळाली. यामध्ये सोलापूरच्या एकट्या श्रावणी सूर्यवंशीने 3 गोल्ड मेडल मिळवत हॅट्रिक साधत मोलाचा वाटा उचलला. श्रावणीने आजवर डायव्हिंग क्रीडा प्रकारामध्ये शालेय आणि फेडरेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये राज्य पातळीवर 18 गोल्ड, 5 सिल्व्हर, 1 ब्रान्झ, राष्ट्रीय पातळीवर 12 गोल्ड, 5 सिल्व्हर, 2 ब्रान्झ आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर 2 गोल्ड, 3 सिल्व्हर, 2 ब्रान्झ याप्रमाणे एकूण 49 पदके वयाच्या अवघ्या 17व्या वर्षात आपल्या नावावर केली आहेत. यासाठी तिला तिचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे सरांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत असून महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थापिका श्रीमती निर्मलाताई ठोकळ, अध्यक्ष सचिन ठोकळ, सचिवा शिल्पा ठोकळ, प्रशालेचे मुख्याध्यापक मोहनराव घोडके, क्रीडा शिक्षक दशरथ गुरव, नफिसा शेख तसेच शिक्षक, शिक्षक वृंद, कर्मचारी वृंद यांनी श्रावणीचे कौतुक केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.